रामकृष्ण हरी मंडळी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता घडे पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. मंडळी, आपण मागे बोललो होतो की आपण गीता वाचावी, ज्ञानेश्वरी वाचावी. त्याच्यानंतर एक छोटासा ग्रंथ म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठासारखा मोठा ग्रंथ लिहिलेला आहे. एक छोटा आहे, अगदी अठ्ठावीस अभंगाचा आहे, त्याची मी आज सुरुवात करत आहे. तर पहिला अभंग ज्ञानोबरायांचा आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी आणि तेने मुक्तीचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करी, आसोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुना आणि द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. महाराज म्हणतात की बाबा देवाच्या द्वारामध्ये क्षणभर तरी उभा राहा, कारण मनुष्याला माहिती आहे की या कलियुगामध्ये धावपळीच्या जीवनामध्ये कुणालाही वेळ नाही, परंतु थोडंसं वेळ भगवंताच्या नामासाठी आपण काढलं पाहिजे. मनुष्याला चोवीस तास आहेत, चोवीस तासामधून एक अर्धा तास तरी काढलं पाहिजे, एक तास तरी काढलं पाहिजे. मनुष्याने एक तास नाही, अर्धा तास नाही, एक दहा मिनटं तरी, दहा मिनटे नाही, पाच मिनटं तरी, पाच मिनटं नाही, एक मिनिट तरी भगवंताचं नाम घ्यावं आणि आपल्या दिवसाला सुरुवात करावी, आपल्या प्रवासाला सुरुवात करावी. कारण भगवंताचं नाम घेतलं की काही जे काही संकट आहेत किंवा दुःख आहेत ते निवारण करण्याचं सामर्थ्य भगवंताच्या नामामध्ये आहे. म्हणून देवाच्या द्वारामध्ये थांबून तिथंच एक गोष्ट आहे की मंदिर कशासाठी आहे, की मंदिर खरं बोलण्यासाठी आहे. म्हणून तिथं गेल्यानंतर मनुष्य हा विश्रांती पावतो, शांती पावतो, तिथं सुख आहे. म्हणून देवाची द्वारी उभा क्षणभरी, त्या भगवंताच्या द्वारामध्ये जा आणि क्षणभर उभा राहा. आणि भगवंताला भगवंताच्या द्वारामध्ये थांबल्यानंतर त्याचा फायदा काय? लोक म्हणतील की फायदा पाहिजे. प्रत्येक मनुष्य हा फायद्यासाठी राहा जगत असतो, पण तिथं फायदा काय आहे असे एका साधकाने जर विचारलं, साधकाने ज्ञानेश्वर महाराजांना विचारलेलं आहे, देवाच्या द्वारामध्ये थांबून आपण काय करावं? कारण ज्ञानोबाराय म्हणतात की बाबा आयुष्य अल्प आयुष्य आहे, अल्प आयुष्य मानवदेह शतगणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालवत पीडा रोगक्षय, काय भजनाशी उरले ते पाहेगा. कारण क्षणभंगूर नाही भरवसा, फारे सावध तोडा माया आशा, काही न चले मगळा पडे पाहसा, पुढे हुशार आहे थोर वळसागा. कारण काय आहे, या जीवनामध्ये आपण किती जगणार आहे हे आपल्याला माहिती नाही. म्हणून मनुष्याचं क्षणभंगूर असणारं असं आयुष्य आहे. कधी मनुष्य या मृत्यूलोकामधून ही देह सोडून जाईल, काही सांगता येत नाही. म्हणून मनुष्याने देवाच्या द्वारामध्ये थांबून क्षणभर तरी भगवंताचं नामस्मरण करावं. मग त्याचा फायदा काय आहे? क्षणभर थांबल्यामुळे त्याचा फायदा काय? तेने मुक्तीचारी साधियेल्या. ज्ञानोबाराय म्हणतात, जर त्या भगवंताच्या द्वारामध्ये, त्या सत्तेच्या द्वारामध्ये जर आपण जाऊन थांबलो, भगवंताचं नामस्मरण जर करायला लागलो क्षणभर थांबून, तर तेने मुक्तीचारी साधियेल्या. मुक्ती येतात, चार मुक्ती मिळतात. नुकती नाही खायची, मुक्ती मिळते. कोणती मुक्ती आहे? स्वरूपता, समीपता, सलोकता आणि सायुजता, अशा चार प्रकारच्या मुक्ती येतात. ते भगवंताकडे आपल्याला जाता येतं. म्हणजे स्वरूपता म्हणजे भगवंताच्या स्वरूपामध्ये आपल्याला जाता येतं. समीपता म्हणजे भगवंताच्या अगदी जवळ आपल्याला बसता येतं. स्वरूपता, समीपता. सलोकता म्हणजे भगवंताचं जी लोक आहे, जी वैकुंठ धाम आहे, त्या वैकुंठ धामापर्यंत आपल्याला पोहोचता येतं. आणि शेवटचं जी मुक्ती आहे ती सायुज्यता आहे. ती पुन्हा नाही येणे जाणे, सहज कुठले असं ये येणं जाणं पुन्हा नाही एक. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, कारण काय नाही जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाग. कारण काय पुन्हा पुन्हा जन्म मिळत नाही. म्हणून मनुष्याने देवाच्या द्वारामध्ये थांबा. देवाची द्वारे उभा क्षणभरीन तेनी मुक्तीचारी साधियेल्या. म्हणजे चार मुक्ती जे भगवंताचे आहेत ते चारही मुक्ती तुम्हाला प्राप्त होतात. म्हणून तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती ऐसी बहुता ग्रंथी बोलिले. म्हणून काय करायचं, देवाच्या द्वारामध्ये थांबून काय करायचं आपण? तर हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करील. ह्या मुखाने काय म्हणा, भगवंताचं नाम हरी हरी तरी नाम घ्या. हरी म्हणजे जो भवसागराला दुःखाचं जो हरण करतो, आपल्या संकटाचं दुःखाचं जो हरण करतो त्यालाच हरी म्हणतात. म्हणून हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करील. या पुण्याची गणना कोणीच करू शकत नाही. म्हणून हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मग लोक म्हणतील की भगवंताचं नाम घेण्यासाठी कुठंतरी आपल्याला जावं लागेल, संसार सोडावा लागेल. पण संसार सोडायची गरज नाही. असून संसारी जीवे करी वेदशास्त्रुबारी भय सदा. कारण या संसारात राहूनच भगवंताचं नाम आपल्याला घेता येतं, हे सर्व संत महात्म्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून असून संसारी जीवे करी वेदशास्त्रुबारी, वेदसुद्धा गवाही देतात. आणि हे जर केलात तर स्वतः भगवंत तुमच्या घरी येऊन राहतो. ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा, कारण व्यास महर्षी सांगतात आणि ज्ञानदेव महाराजसुद्धा म्हणतात की द्वारकेचा राणा म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण हा पांडवाच्या घरी राहिला. का राहिला? तर भगवंताचं रात्रंदिवस नामस्मरण पांडवाने केले म्हणून अर्जुनाचे घ घरी राहिला, अर्जुनाचे घोडे धुतले, अर्जुनाचा सारथी झाला. असे नाही ते काम भगवान परमात्मा करतो कधी? भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर. म्हणून मनुष्याने क्षणभर तरी भगवंताचं नामस्मरण करावे. रामकृष्ण हरी मंडळी.